नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि वन इंडिया मध्ये तुमचं स्वागत. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 20 नोव्हेंबर रोजी पार पडली, तर 23 नोव्हेंबर रोजी विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. या निवडणुकीमध्ये महायुतीला बहुमत मिळालं तर महाविकास आघाडीचा पराभव झाला. 23 नोव्हेंबर रोजी निकाल लागल्यानंतर तब्बल एका आठवड्यानंतर महायुतीचं सरकार राज्यामध्ये स्थापन झालं. 5 डिसेंबर रोजी देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. 5 डिसेंबर रोजी हा शपथविधी सोहळा मुंबईमध्ये पार पडला. महायुतीचं सरकार स्थापन झालं असलं तरीही अद्याप mantrimandal vistar मात्र बाकी आहे. त्यामुळे आता मंत्रिमंडळाचा विस्तार कधी होणार, या मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये कोणत्या पक्षाला किती मंत्रिपद मिळतात, कोणतं खातं कोणाला मिळतं याकडे अनेकांचं लक्ष लागलेलं आहे. असं असलं तरी महायुतीमध्ये मंत्रिपदावरून मोठी रस्सीखेच सुरू असल्याच्या चर्चा आहेत. एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली असली तरी ते गृह खातं मिळण्यासाठी आग्रही असल्याचं बोललं जातंय. मात्र गृह खातं देण्यास भाजपा तयार नसल्याचंही बोललं जातंय. या गोंधळामध्ये महायुती सरकारच्या शपथविधीला उशीर लागल्याचं बोललं जातंय. यातच एकनाथ शिंदे सरकारमध्ये सहभागी होणार की नाही याबाबत शेवटपर्यंत संभ्रमच होता. मात्र अखेर एकनाथ शिंदे यांनी सरकारमध्ये सहभागी होत उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. तसेच अजित पवार हे देखील अर्थ खात्यासह गृहनिर्माणासाठी आग्रही असल्याचं बोललं जातंय. खरं तर सरकार कोणत्याही पक्षाचं असलं तरी मुख्यमंत्री पदानंतर गृह खातं महत्वाचं मानलं जातं. त्यामुळे मुख्यमंत्री पदानंतर गृह खातं कोणीही सोडू इच्छित नाही. याचं कारण म्हणजे गृह खात्याच्या माध्यमातूनच राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेवर नियंत्रण ठेवता येतं, राज्यातील पोलिसांवर नियंत्रण राहतं. तसेच या खात्याच्या माध्यमातून संबंधित गृहमंत्र्यांना राज्यातील कोणत्याही महत्वाच्या घडामोडीची तातडीने माहिती मिळत असते. गृह खात्यानंतर अर्थ खातं हे सर्वात महत्वाचं मानलं जातं. त्यामुळे गृह खात्यानंतर अर्थ खात्यासाठी अनेकदा नेते आग्रही असतात. अर्थ खात्याच्या माध्यमातूनच संबंधित अर्थमंत्री फक्त प्रकल्प आणि मतदारसंघ विकास कामांना निधी देण्यावर नियंत्रण ठेवत नाहीत, तर राज्य सरकारचे सर्व निर्णय आर्थिक मंजुरीनंतरच पुढे जातात. त्यामुळे अर्थ खातं महत्वाचं असतं. तसेच मुख्यमंत्र्यांव्यतिरिक्त अर्थमंत्री हे एकमेव कॅबिनेट सदस्य असतात की जे संबंधित मंत्र्यांच्या मान्यतेशिवाय इतर विभागांच्या अधिकाऱ्यांची बैठक बोलवू शकतात. दरम्यान सध्या महायुतीच्या सरकारमध्ये या अर्थ खात्यासाठी अजित पवार आग्रही असल्याचं बोललं जातंय. राज्याच्या शहरी भागांमध्ये विशेषतः महानगरपालिकांमध्ये बहुतेक विकास आणि पायाभूत सुविधा प्रकल्पांसाठी नगरविकास विभाग महत्वाचं खातं असतं. महाराष्ट्रातील जवळपास सर्व नागरी स्थानिक स्वराज्य संस्था आणि बृहन्मुंबई महानगरपालिका देखील नगरविकास विभागाच्या अंतर्गत येतात. मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण आणि इतर शहर औद्योगिक विकास महामंडळ देखील त्यांच्या कक्षेमध्ये येतात. तसेच शहरांचे विकास आराखडे तयार करणे, अंतिम रूप देण्याव्यतिरिक्त नगर विकास विभाग प्रकल्पांसाठी भूखंडाचे वाटप आणि शहरी विभागांच्या सीमांचे मॅपिंग देखील नियंत्रित करते. त्यामुळे कोणताही पक्ष नगर विकास खात्यासाठी आग्रही असतो. महसूल खातं देखील महत्वाचं खातं मानलं जातं. जमिनीची खरेदी विक्री प्रक्रिया, खनिज उत्खननासाठी धोरणाची अंमलबजावणी अंतिम करणे आणि नाविन्यपूर्ण माध्यमातून महसूल निर्मितीचे मार्ग विकसित करण्याचं काम या विभागाच्या माध्यमातून होत असतं.
जमिनीच्या नोंदणीपासून वाळू उत्खननाच्या नोंदीपर्यंत आणि मुद्रांक शुल्क वसुलीपासून कर संकलनापर्यंत सर्व गोष्टींवर महसूल विभाग हा देखरेख करत असतो. मागील महायुती सरकारमध्ये महसूल खातं हे भाजपकडे होतं, मात्र यावेळी महसूल खात्यासाठी देखील रस्सीखेच सुरू असल्याच्या चर्चा आहेत. महाराष्ट्र गृहनिर्माण विभाग सध्या धारावी पुनर्विकास प्रकल्पासह देशातील काही मोठ्या रिअल इस्टेट प्रकल्पांवर देखरेख करतोय. भविष्यामध्ये मुंबईतील गोरेगाव मधील मोतीलाल नगर, मध्य मुंबईतील अभ्युदय नगर, कामाठीपुरा पुनर्विकास प्रकल्प आणि इतर असे अनेक मोठे पुनर्विकास प्रकल्प पाहायला मिळतील. या प्रकल्पांमधील लाखो कोटींची गुंतवणूक पाहता हे मंत्रालय कोणत्याही पक्षासाठी महत्वाचं मानलं जात आहे. त्यामुळे गृहनिर्माण खात्यासाठी महायुतीमध्ये रस्सीखेच सुरू असल्याचं बोललं जात आहे. पाटबंधारे मंत्रालयाच्या 2024 ते 25च्या अर्थसंकल्पामध्ये 13% वाढ झाल्याने प्रत्येक पक्षाची नजर या खात्याकडे असते. प्रकल्पांसाठी अर्थसंकल्पांचा फायदेशीर वापर कोणत्याही पक्षाला शेतकऱ्यांमध्ये आपला आधार निर्माण करायला मदत करू शकतो. ही राज्यातील प्रभावी वोट बँक आहे. सिंचन प्रकल्पांसाठी सुधारित प्रशासकीय मंजुरीवर गेल्या दशकभरामध्ये विभाग अनेक आरोपांमध्ये अडकलाय. त्यामुळे राजकीय वादळ निर्माण झालंय. महत्वाकांक्षी मराठवाडा वॉटर ग्रीड प्रकल्प, ज्यामध्ये पाण्याची कमतरता असलेल्या प्रदेशातील किमान 11 सिंचन प्रकल्पांना जोडणे समाविष्ट आहे. पाटबंधारे खातील मागील सरकारमध्ये भाजपकडे होते, ते कायम राहील अशा चर्चा आहेत. दरम्यान या 6 खात्यांवरून महायुतीतील पक्षांमध्ये रस्सीखेच सुरू असल्याचं आता बोललं जात आहे. त्यामुळे आता खाते वाटपानंतर कोणतं खातं हे कोणाला आणि कोणत्या पक्षाला मिळतं हे पुढील काही दिवसामध्ये आपल्या सर्वांना स्पष्ट होणार आहे. भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या माहितीनुसार भाजप 20 ते 22 मंत्रिपद त्यांच्याकडे ठेवण्याचा प्रयत्न करेल. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला 11 ते 12 तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 8 ते 10 मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. मात्र महायुतीच्या सरकारमध्ये कोणत्या पक्षामध्ये काय असणार याबाबतचं सूत्र अंतिम झालेलं नाहीये. गृह, महसूल, नगरविकास, जलसिंचन, सामाजिक न्याय खात्यांबाबत स्पर्धा असल्याची माहिती समोर येते. याबाबत 3 पक्षांमध्ये वाटाघाटी होण्याची सुद्धा शक्यता आहे. याशिवाय येत्या मंत्रिमंडळ विस्ताराच्या सर्वच्या सर्व मंत्रिपदांवर आमदारांना शपथ दिली जाते का ते देखील स्पष्ट झालेलं नाहीये. महाराष्ट्राच्या विधिमंडळातील विधानसभेचे 288 आमदार आहेत. त्यानुसार भारतीय राज्यघटनेनुसार महाराष्ट्रामध्ये 43 मंत्री होऊ शकतात. एकनाथ शिंदेच्या सरकारमध्ये मंत्रिपदाच्या काही जागा रिक्त होत्या. 29 मंत्री एकनाथ शिंदेच्या हे सरकारमध्ये होते. गृह, महसूल, नगरविकास, जलसिंचन, वने, वाहतूक, उच्च व तंत्र शिक्षण, गृहनिर्माण, सांस्कृतिक कार्य, आदिवासी विभाग, सामान्य प्रशासन, विधी व न्याय, माहिती तंत्रज्ञान ही प्रमुख खाती आपल्याकडेच राहावीत असा भाजपचा प्रयत्न असणार आहे. अजित पवारांकडे गेल्या सरकारमध्ये असलेलं वित्त, सहकार, कृषी, अन्न व नागरी पुरवठा, जलसंपदा, सामाजिक न्याय, महिला व बाल कल्याण ही खाती आपल्याकडे असावीत असा राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रयत्न असू शकतो. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय विश्लेषणासाठी आमच्या चॅनल आता सबस्क्राईब करा.